जवाहर विद्यालय अणदूर येथे इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांच्या वतीने स्वयंशासन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सकाळी पहिल्या घंटेपासूनच विद्यालयात स्वयंशासन दिनाचे नियुक्त अभिरूप शिक्षक शिक्षिका विद्यालयात येण्यास सुरुवात झाली. सकाळचा परिपाठ घेण्यापासून ते शाळा सुटेपर्यंत सर्व शालेय यंत्रणा विद्यार्थ्यांनी हाताळली. अभ्यासाच्या सर्व तासिका, कार्यालयीन कामकाज, नियमित अभ्यास, तासिकेची घंटा वाजविणे, शालेय पोषण आहार योजनेअंतर्गत भात वाटप, सभेच्या कार्यक्रमाची आखणी, नियोजनबद्ध दिवसभराचे शालेय कामकाज विद्यार्थ्यांनी उत्कृष्टरित्या पार पाडले. प्रथम सत्र परीक्षेतील गुणानुक्रमे मुख्याध्यापक म्हणून नेहा कंदले तर उपमुख्याध्यापक स्नेहल मोटे, पर्यवेक्षक म्हणून सार्थक भालकरे, प्रथमेश लंगडे यांनी उत्कृष्ट कार्य पार पाडले. स्वयंशासन दिनानिमित्त शाळेतील विद्यार्थ्यांनी मनोगत व्यक्त केले. तर अभिरूप शिक्षक म्हणून स्नेहल मोटे, सार्थक भालकरे यांनी भावना व्यक्त करताना शिक्षक म्हणून काम करताना अनेक आव्हानांना तोंड द्यावे लागते. विद्यार्थी प्रतिसाद, प्रशासकीय कामे, अवांतर कामे, सर्व तारेवरची कसरत करावी लागते. आज प्रत्यक्षात काम करताना वेगवेगळे अनुभव आले, विविध भूमिका पार पाडाव्या लागतात हे लक्षात आले. शिक्षकांचे कार्य अवघड व बौद्धिक क्षमतेचे आहे अशी मते विद्यार्थ्यांनी नोंदविली. स्वयंशासन दिनी उत्कृष्ट अध्यापन व जबाबदारी पार पाडल्याबद्दल कुमारी तेजस कंदले, प्रतीक्षा मोकाशे, नेहा कंदले, कार्तिक घुगे, शरण स्वामी यांचा पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष तथा विद्यालयाचे उपमुख्याध्यापक गोपाळ कुलकर्णी यांनी आपले विचार व्यक्त केले. यावेळी ज्येष्ठ शिक्षक गुलाब सय्यद, सांस्कृतिक विभाग प्रमुख रोहित मोरे, संस्कृत विभाग प्रमुख सुभाष गळाकाटे, सिद्धेश्वर मसुते, श्रीमती वैशाली करपे, संध्या जाधव यांनी स्वयंशासन दिन साजरा करण्यासाठी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अभिरूप शिक्षिका प्रतीक्षा कानडे, शिवानी घुगे यांनी केले, तर आभार आसावरी जाधव हिने मानले.